मित्रांनो बघा, आपण फ्लॅग होस्ट केला आणि त्याच्यानंतर प्रॉपर त्याला फोल्ड करून बंद करून आपण हा प्रॉपर ठेवलेला आहे, कारण झेंडा आहे आपला, नॅशनल फ्लॅग आहे, तर त्याला पण एक रिस्पेक्ट देणं आपल्याला गरजेचं आहे.
नागमोडी आकाराचा आणि पूर्ण असं कर्वमध्ये आणि खालती रिव्हर चालू आहे. सगळ्यात मला असं वाटतं आतापर्यंतचा हा बेस्ट रूट वाटला. तसा हा मोठा दगड इथे आहे आणि रस्ता बघा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात. आपली आजचा दिवस जो होता हा सुरू झालेला आहे. आपण आपल्या बादशाला बघा कोल्ड स्टार्टसाठी लावून दिलेलं आहे. बादशाह कोल्ड स्टार्ट होईल आणि तो भरपूर खराब झालेला आहे. तर हे बघा ना कंडिशन काय झाली आहे. आणि हे बघा आपले पॅनियर्स, टँक बॅग. आणि रात्री इकडे भरपूर पाऊस झालेला, भरपूर, त्याच्यामुळे सगळे डाग आहेत त्याच्यावरती. कुठे वॉश करायला जर मिळालं तर आपण वॉश करू. तर welcome back to my YouTube channel Ramesh Mane vlog. Actually ही सुरुवात आज मी पहिल्यांदाच करतोय बऱ्याच दिवसानंतर, गरज नव्हती. आणि हे बघा टॅन टॅन. तर मित्रांनो आज मस्त आपण Khardungla आणि Khardungla करणार आहोत. आणि आणि सांगा तुम्ही nubra valley, nubra valley करणार आहोत. तर नुब्रा व्हॅलीचा जो पॅच आहे ना हा एकदम सुपर आहे. दोन्ही बाजूने आपल्याला व्हॅलीज बघायला मिळणार आहेत आणि मधनं आपली बाईक चालणार आहे, आपला बादशाह चालणार आहे. तर जास्त वेळ नको घालवूया, फटाफट सगळं पॅकिंग करूया आणि निघूया. मस्त ह्याला वॉश करूया पहिला, जरा वॉश तर नाही मिळणार कुठे इकडे, पुसून घेऊया बादशाला आणि निघूया.
चला मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात आपली झालेली आहे. Khardungla हार्डली इकडनं अडतीस किलोमीटर आहे आणि जवळजवळ आपण एक सव्वा तासामध्ये खारदुंगलामध्ये असू.
आता आपल्याला फ्युलअप पण करायचं आहे. तसे तर दोन पॉईंट आहेत, पण टाकी फुल असलेली कधीही चांगली. ॲक्च्युली पुढे जो आहे तो मार्शल आहे. मी फक्त या ग्रुपला जॉईन करण्यामागचं माझं एकच कारण होतं का कुठे आपल्याला म्हणजे आता आपण फर्स्ट टाईम कुठे चाललो आहे, आपल्याला तिकडच्या रस्त्यांची माहिती नाही का तिकडचा स्टे कसा असेल काय असेल. फक्त मी स्टेसाठी फक्त हा ग्रुप जॉईन केलेला होता, कारण आपण जर्नी करून कुठेतरी पोचणार आणि मग तिकडे रूम शोधा किंवा आपण नेटवर्कमध्ये असू नसू कॉन्टॅक्ट करा, त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट एक ग्रुप घेतला. थोडं महाग पडलं पण काही नाही, चालून जाईल. कारण काय असतं ना, first time is the best असतो सगळं शिकण्यासाठी आणि प्रत्येक गोष्ट आपण यांना शिकत असतो. आणि आपल्या रा रायडिंगच्या तर लाईफमध्ये तर आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा शिकायला मिळतात. आता इकडे सगळ्या डोंगरांचे आपल्याला फोटोज पण घ्यायचे आहेत, इन्स्टावरती टाकायचे आहेत. आणि लेफ्ट साईडला जो माझ्याकडे डोंगर दिसतोय तिकडे स्नो अजून बर्फ आहे, ते बघा. मी काल रात काल संध्याकाळी पण दाखवलेलं होतं आणि आता पण तो दिसतोय. लेहचं कसं आहे ना, बर्फा ज्या वेळेला इकडे बर्फ पडायला चालू होतो, ते बघा तिकडे बर्फ पडायला चालू होतो त्यावेळेला पण कसं की बर्फ पाहिजे तसा म्हणजे लेहमध्ये तेवढं नाही पडत, बाकी एक चार ते पाच किलोमीटरमध्ये बर्फ, म्हणजे इथे बर्फ पडतो नाही असं नाही, पण तेवढा नाही पडत. थोडीशी रस्त्यांची मुवमेंट चालू असते, रस्ते साफ ठेवतात आणि हॉटेल सहा महिने पूर्ण बंद असतात. ज्यांच्याकडे हीटर आहे हॉटेलमध्ये तेच हॉटेल चालू असतात, बाकी सगळे हॉटेल बंद असतात. सगळे riders riders riders. First fuel up करूया म्हणजे हेडेक नाही राहणार. इकडे दोन पॉईंट होते, म्हणजे जवळजवळ दहा लिटर पेट्रोल गेलं पाहिजे. किती जात आहे कळेल आपल्याला आता.
अलग आप है उसे साथ में है, अलग है,
हो, दहा लिटरच्या वरती गेलं आहे. सही है, ठीक है.
ठीक है। और डाल दो,
देखो जा रहा है क्या?
बारह करते हैं ना,
बस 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 बस, बाहर आ जाएगा, बाहर आ जाएगा.
बारह करते हैं, ठीक है। हाँ हो गया बारह सौ।
लडाख आणि लेहला तर अशी ही बंजी कॉर्ड्स आहेत ना, माझ्याकडे बघा दोन आहेत, मी ठेवलेले आहेत. ही बघा, ही एक आहे आणि ही एक आहे. आता यांनाही देतो, म्हणजे हे बॅग यांची बांधतील. तशी नको, अशी कर, अशी
बॉटल पडेल दादा.
बॉटल काढून ठेव ना, एक एक बॉटल काढून ठेव.
मग अशी ठेवीला. आता बिंदास बांधून टाक. खारदुंगलाला जायचा हा जो हा रस्ता बंद आहे, कारण काय माहीत नाही. आता सगळ्या बाईक्स अशा फिरून आता ते कदाचित दुसऱ्या रस्त्याने जातील. तो तिकडचा जो रोड गेला आहे ना तिकडनं, म्हणजे आणखीन आपल्याला ऑफ रोड मिळणार. पर्सनल बाईक आहे त्याच्यामुळे आपल्या बाईकचं चेकिंग होत आहे, सगळे पेपर चेक करतात. आणि ते थोडा भारी आहे. साला हरामखोर, गाडी बघितली थांबवली नाही त्याने, काढली कशी. आता आपल्याला सगळे सेम असे जर सिंगल रस्ते मिळणार आहेत, डबल लेन विसरून जायचं. तो वरचा रस्ता बंद केला आहे, बघा हा वरचा रस्ता आहे आणि हा खालून गेलेला रस्ता आहे. आणि हा शेवटी तो वरचा रस्ता आणि हा एकत्र पुढे येऊन मिळणार आहेत. ॲक्च्युली काय होतं ना, हे इकडचे जे लोकल आहेत त्यांना बरोबर माहीत असतं. आता जो मार्शल आहे तो इकडचा लोकल आहे, त्याला त्याच्यामुळे सगळे रस्ते माहिती आहेत. मित्रांनो हे बघा, आता हा रस्ता असा फिरून फिरून आपल्याला वरती शेवटी त्याच रस्त्यावरती नेणार आहे. आणि पूर्ण काम चालू आहे इथे, संपूर्ण रोडवरती मातीच माती आहे, संपूर्ण ऑफ रोड पॅच आहे. मित्रांनो हे जे असे पॅच येतात ना ऑफ रोडचे, इकडे फर्स्ट सेकंड गिअरवरतीच गाडी ठेवायची आहे. कारण काय होतं, मध्ये चांगला रोड होता म्हणून आपण पळवायच्या चक्करमध्ये सगळी गडबड होऊन जाते. आणि माझ्या पुढचा एक रायडर जो आहे तो जाम विचित्र गाडी चालवतोय. मित्रांनो हा एक स्पॉट आहे, इथे बरेचसे हे बघा View Point बनवलेले आहे.
जिथे जाऊ तिकडे स्टिकर लावायचे.
ಇದೇನು ಸ್ಟಿಕ್ಕರು? ಏ, ಇವ್ರದ್ದು ಯಾವುದೋ ಲಾಗ್.
मित्रांनो रस्ता बघा, फुल ऑफ रोड. आणि ॲक्च्युली रस्त्याचं काम कुठे मध्ये मध्ये चालू आहे, मध्ये मध्ये रस्ता चांगला पण आहे, पण हा बऱ्यापैकी ऑफ रोड आहे. जसं आपण पँगॉंगला जाताना आपल्याला पूर्ण ऑफ रोड लागणार आहे, तसं हा रस्ता आहे बघा, मध्ये काम तर चालू आहे, ऑफ रोड पण आहे. मग त्याचा आनंद घेऊया ऑफ रोडचा, कारण जे ॲडव्हेंचर आपण करायला इथे आलो आहे ते इकडे आपल्याला मिळत आहे. हे बघा पुढे जाऊन सगळे रायडर्स थांबले, पिलियन उतरले त्यांचे. नाही गरज नाही.
मित्रांनो बघा, आता इथून पूर्ण माती आहे आणि आपल्याला प्रॉपर रस्ता बनवत जायचं आहे. फ्रंट गिअरवर गाडी ठेवली आपल्या बादशाला, पूर्णच माती आहे. बघा, मी फर्स्ट गिअरला कम्फर्टेबल होतो, थांबवली, फर्स्ट गिअरवर काढली की पी एम. मित्रांनो, इकडे आहे ना आपल्याला आता एंट्री करायची आहे आणि आपण तिकडे स्टिकर पण लावणार आहोत. हे बघा, इकडे वरती जायचंय, एंट्री करायची आहे. आणि वरती बघा कसे काळे ढग आले आहेत काल रात्रीसारखे. तर एंट्री झाली आहे, नुब्रापर्यंत आपण जाणार आहे तर ते आपण लिहिलेलं आहे आणि आपलं स्टिकर पण लावलेलं आहे. थोडंसंच वरती आलो आपण, अकरा किलोमीटर अजून आपला Khardungla बाकी आहे. जसे क्लाउड्स वरती आले आहेत, ढग आले आहेत, टेम्परेचर बघा डाऊन झालं लगेच, वीस डिग्रीवरती आलं, सत्तावीस होतं आता खाली एक दोन किलोमीटरवरती, आणि आता लगेच वीस डिग्रीवरती टेम्परेचर आलं आणि हात पण थंड पडायला लागले. क्लायमेट लगेच चेंज होतं इकडे लगेच. हायेस्ट मोटरेबल पास आपण पोहोचलोय Khardungla. हे बघा, सगळीकडे फ्लॅग्स लागलेले आहेत, सगळं फोटोशूट चालू आहे इकडे लोकांचं. हे बघा, शेवटी फायनली आपला बादशाह इथे पोहोचलेला आहे. Finally highest motorable pass Khardungla, अठरा हजार फुटावरती आपण आहोत आणि आपला ध्वज फडकतोय. हे बघा, तिकडे आपण फोटो काढूया.
मित्रांनो, फायनली आपण मायटी खारदुंगलाला पोहोचलेलो आहे आणि हे बघा highest motorable pass mighty Khardungla. गर्दी झालेली आहे, काही नाही. आणि आपला फ्लॅग बघा कसला फडकतोय आणि इकडे बघा ग्लेशियर, त्याच्यामुळे इकडे टेम्परेचर डाऊन झालं आहे. सोळा डिग्रीच्या आसपास टेम्परेचर झालं आहे इकडे, अजून कमी होणार आहे. आणि क्लायमेट बघा कसं क्लाउडी झालं आहे. आणि आपला बादशाह तिकडे, या बादशाला घेऊया आपण इकडे. हे बघा फायनली बादशाने, कारण बाकी कोणाच्या गाड्या चढत नाही आहेत यार, सगळे बोलतायत ना गाड्या first gear second gear first गिअरला पण चढत नाहीत आणि आपला बादशाह मस्तपैकी येतोय. हे बघा एक्सपलची हालत काय आहे बघा, स्टार्ट नाही होत आहे. मस्त आता इथे होस्ट होस्टिंग करूया आपण, फ्लॅग होस्टिंग करूया. मित्रांनो आपण आपला फ्लॅग होस्ट केलेला आहे आणि मायटी खारदुंगलावरती हायेस्ट मोटरेबल पास. भारत माता की, भारत माता की. मित्रांनो बघा आपण फ्लॅग होस्ट केला आणि त्याच्यानंतर प्रॉपर त्याला फोल्ड करून बंद करून आपण हा प्रॉपर ठेवलेला आहे, कारण झेंडा आहे आपला, नॅशनल फ्लॅग आहे, तर त्याला पण एक रिस्पेक्ट देणं आपल्याला गरजेचं आहे. आणि तो बघा मी प्रॉपर केलेला आहे. मित्रांनो खारदुंगलाला high highest motorable pass mighty Khardungla आपण आपला स्टिकर लावतोय.
nubra valley दाखवते एकशे ऐंशी किलोमीटर, चार तासाचा रस्ता आहे, मोस्टली सहा वाजेपर्यंत पोहोचू. तो निघाला, तो कुठे गेला? गेला वाटते पुढे. चला तो बघा हा आता पूर्ण पॅच असा आपल्याला उतरायचा आहे आणि संपूर्ण ते बघा असं फिरत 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 आपल्याला पुढे जायचं आहे. हे बघा मित्रांनो कसा हा मोठा दगड इथे आहे आणि रस्ता बघा. हा आता जवळजवळ आपल्याला एकशे वीस किलोमीटरचा पॅच कव्हर करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन तास. मुंबईलाच आपले तीन हजार किलोमीटर पूर्ण झालेले, जी आपण मुंबईपासून जर्नी स्टार्ट केलेली. हे बघा तीन हजार चौदा किलोमीटर झालेत आणि आपण बरोबर चौदा किलोमीटरच पुढे आलो आणि खारदुंगलाच बरोबर तीन हजार झालेले. काय झालं ते फ्लॅग होस्टिंगच्या चक्करमध्ये राहून गेलो दाखवायचं, पण तिकडे नाचायचं होतं यार, कारण तीन हजार किलोमीटर पण आपले पूर्ण झालेले, प्लस आपण हायेस्ट मोटरेबल पासवरती पण होतो आणि आपण फ्लॅग होस्टिंग पण केलेलं. क्या कहना है, एक नंबर.
मित्रांनो, इकडे बघा आपण आता ब्रेकसाठी थांबलो आहे आणि जवळ इकडे आता अर्धा पाऊण तास थांबू. हा बघा, फुल एक्सायटेड माणूस आहे. आणि मस्तपैकी इकडे थोडंसं काहीतरी खाऊया. आपण थुपका ऑर्डर केला आहे आणि व्हेज मोमोज ऑर्डर केला आहे. इकडे फक्त व्हेजच मिळतो, नॉनव्हेजच्या काहीच आयटम नाही मिळत. हे बघा, आणि इकडे यांना ना जुले केलं ना खुश होतात. हे बघा, एक त्यांचा एक व्हिडिओ घेऊया जुलेचा.
थोड़े एक्टिव से रहो बिल्कुल। एक्टिव खत्म हूँ मैं अब.
मित्रांनो मित्रांनो बघा, आपलं इकडचं जे स्पेशल आहे मोमोज आणि एक तुपा आपण ऑर्डर केलेलं आहे. मस्त याच्यावरती ताव मारूया. माणूस आहे. तुपा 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 जुले जुले जुले. मित्रांनो, हे बघा तुपा, हे इकडचं ॲक्च्युली स्पेशालिटी आहे. थोडं गरम पाणी आणि भाजी आणि नूडल्स खावा खावा. डोळ्यांना हिच्या काल त्रास झालेला म्हणून आम्ही एक I drop घेतलेलं आणि ते दिवसातून तीन ते चार वेळा सांगितलेलं टाकायला, तर टाकून घेऊया. गेलं, कारण ते हवेने आहे ना डोळे लाल लाल झालेले.
डुल्लूमधून आपण आता निघतोय, दीक्षितला जायचंय आणि सँड सँड सफारीचा आनंद घ्यायचा आहे. डबल हम कॅमल पण आहे तिथे, ते करून पुढे निघायचं आहे.
साठी तुम्ही जात असाल ना तर तुम्ही ऑफलाईन मॅप ठेवा, कारण का माहिती आहे, कारण पुढे आल्यानंतर ना तीन रूट जातात वेगवेगळे. एक सियाचीनसाठी एक वेगळा रूट जातो, एक पुढे आता सरळ एक रूट गेला आणि हा लेफ्टला म्हणजे पुढे तुम्ही उतरलात की बाजूला तुम्हाला तिक्षी रिव्हर लागेल, तिथून लेफ्ट मारायचं आहे, नाहीतर सरळ गेलात तर पुढे दुसरीकडे कुठेतरी जाल. नाहीतर मग कळत नसेल तर लोकल्सला विचारा, सगळ्यात बेस्ट. लोकल तुम्हाला प्रॉपर सांगतील कसं जायचं आहे. नागमुडी आकाराचा आणि पूर्ण असं कर्वमध्ये आणि खालती रिव्हर चालू आहे. सगळ्यात मला असं वाटतं आतापर्यंतचा हा बेस्ट रूट वाटला, एक नंबर. आणि आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे आणि कसली मजा येते चालवायला.
कर्व्ह एवढे छोटे आहेत ना, आपल्या टायगरसाठी थोडेसे लांबून घ्यायला लागते, कारण जागेवरती टर्न नाही मारू शकत. आणि हे बायकर जे आपल्या पुढे आहेत ते एकदमच येतात. हे बघा, ही एक मॉनेस्ट्री, वरती पूर्ण ही घरं आणि तो बुद्धाचा स्टॅच्यू. हे बघा ना, कसला भारी आहे, कसलंच भारी आहे यार. काय गेट मारलाय. Welcome to Maitreya Buddha एकशे वन झिरो सिक्स फीट, एकशे सहा फुटाचं स्टॅच्यू आहे. आणि ह्या साईडला मॉनेस्ट्री. आणि रस्ता बघा ना कसला खतरनाक आहे, मज्जा येते मज्जा. ज्या पद्धतीने आपण राईड एन्जॉय करायला आलेलो, आपण राईड एन्जॉय करतोय, कसलाच भारी वाटतंय यार. हा बघा पाठ पाठमोरा इथून दिसतोय, समोर आता ऊन आहे आणि ज्यावेळेला आपण फ्रंटला जाऊ ना अजून भारी वाटणार आहे, म्हणून कॅमेरा मी ऑनच ठेवला. हे बघा इकडे सगळ्या गाड्या पार्किंग आहेत. Oh my god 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 god. बघा ड्रोन उडवायला मिळाला आपल्याला इथे, हे एक नंबर काम झालं. कारण बघत होतो की इथे ड्रोन अगोदर अलाव नव्हता, पण एक ड्रोन उडताना बघितला, तसंच धावत धावत आलो, ड्रोन काढला आणि आपला पण ड्रोन उडवला आणि एक नंबर फुटेज आलं ड्रोनचे. मॉनेस्ट्री पण मिळाली आणि आपल्या बुद्धाचं पण मिळालं आहे. God is great.
काय बाईक चालवायला मजा येते यार, खरंच खरंच. या हा जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि तुमची पण इच्छा होत असेल ना, बिंदास या, फिरा, काही त्रास नाही इथे. रेंटेड गाड्या मिळतात, स्वतःची गाडी घेऊन यायची एवढ्या लांबून जर तुम्हाला वाटत असेल रेंटेड पण गाड्या मिळतात. इकडे मोठे बरेचसे ग्रुप्स आहेत, ते कॉपरेट करतात. सगळं डिटेल मी तुम्हाला देईन, ठीक आहे. एक डिटेल व्हिडिओ स्पेशल आपण बनवूया याच्यासाठी. ही अख्खी ही पूर्ण खाली पसरलेली आहे ना, सगळी वाळू आहे. जसं diskit monastery पासून आपण पुढे जातो सगळी आपल्याला वाळू बघायला मिळते. हे बघा, जसं मी बोललेलो तुम्हाला की आपल्याला वाळूचा पण पॅच लागणार आहे. तर किती मोठा पॅच आहे. आणि हे बघा ना, अख्खी वाळू आहे ही. पुढे जाऊ ना, कुठे थांबलो तर ते तेही दाखवेन मी तुम्हाला. कारण हे बघा, आपण इथे पोचलोय आणि जिथे आपला स्टे आहे आपण तिथेच बरोबर आलेलो आहे. थोडंसं गाडी फिरवून घेऊया म्हणजे आपली आपलं टायर फसणार नाही. हां, एक नंबर. आपल्या सगळ्या बाईक्स एका ला रांगेमध्ये लावूया.
नुब्राला ये येईपर्यंत अंधार झाला. ॲक्च्युली काय मध्ये दोन तास एका बाईकमुळे थोडा प्रॉब्लेम झाला आम्हाला, पण फायनली नुब्राला पोचलो. पण नुब्राला पोचे पोचेपर्यंत साडेसात झाले. तुम्हाला डेझर्ट दाखवतो, इकडे पूर्ण कसं वाळवंट आहे ते. हे बघा, आता ह्या रस्त्यावरनं आपण आलो आहे. हा रस्ता पण आता काही वर्षाने बनून जाईल. हा हा बघा, आणि ह्या बाजूला आहे पूर्ण राजस्थान. राजस्थानच बोलायला राजस्थानच बोलायला लागेल, कारण आपल्याकडे एवढी रेती राजस्थानची कुठेच नाही आहे. ही बघा सँड, आणि मी हातात पकडतो. हे बघा, ही पूर्ण रेत आहे, उडवूया आपण. हे बघा ना, आणि हा अख्खा nubra valley जो आहे हा पूर्ण सँडमध्येच आहे. हे बघा ना, हवा सुटत असेल त्यावेळेला काय रेती फिरत असेल. म्हणजे ज्या वेळेला तो अख्खा भूखंड वेगळा होऊन तुटून जो हिमालया जो बनले माउंटन झाले, ते बहुतेक समुद्र कोणता तरी इकडे येऊन गेला असणार आहे. त्याच्यामुळे ती समुद्राची रेती पूर्ण इकडे पसरलेली आहे. हे बघा ना, आणि बरेचसे इकडे होमस्टेज आहेत, रे रिसॉ रिसॉर्ट्स आहेत, हॉटेल्स आहेत, स्टे टेंट टेंट कॅम्पिंग पण आहे. हे बघा, आणि तिकडे जो आवाज येतोय ना तो बघा, तिकडे आपल्याला आहे ना डबल हम्प कॅमल्स बघायला मिळतील.
ही जवळजवळ सव्वा आठ झाले आहेत, कारण तिकडे एक तास गेला आमचा बोलण्यामध्ये आणि ते चाऊमिन खाण्यामध्ये. कारण आता काय एक किलोमीटरवरती आपलं हॉटेल होतं, म्हणून आता रिटर्न आता निघालो आणि हॉटेलवरती चाललो आहे. आपलं एक रिसॉर्ट आहे तिकडे, तिकडे जाणार आणि मस्त आजची रात्र तिकडे काढणार.
मित्रांनो, हे बघा, हा असा काही आपल्याला टेंट कॅम्पिंगवाला लोकेशन मिळालेलं आहे राहण्यासाठी. आणि मित्रांनो, हे बघा, मी आतून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं काही आपलं थोडेसे आल्यानंतर सामान ठेवलं, मी अजून चेंज पण नाही केलं आहे. मित्रांनो, आता थकलेलो भरपूर, कारण नऊ वाजले आणि सकाळी आपलं दीड तास तर तिकडे आपल्या हॉटेलवरतीच वेस्ट गेलेला, कारण सगळी नावं लिहून कुठे कुठे ज्या ज्या ठिकाणी चेकपोस्ट आहेत तिकडे नंबरिंग आपल्याला नावं आपली द्यावी लागतात, गाडी नंबर द्यावा लागतो, म्हणून आपला गेला होता. आणि जवळपास आपण लेहवरनं Khardungla, त्याच्यानंतर diskit monastery आणि आता आपण nubra valley, या सगळ्या गोष्टी करत करत आलो. ब पुलू विलेजमध्ये आपल्याला थोडा वेळ गेला, कारण एक बाईक खराब झालेली आणि तिकडे आपला जवळ दोन तासाचा वेळ गेला, पण तिकडे मजा आली. तिकडे आपण थुक्पा म्हणून त्यांची ऑथेंटिक डिश आहे ती ट्राय केली होती, मोमोज खाल्ले होते. तर दोन तास कसे गेले कळाले नाहीत, पण त्याच्यामुळे पुढे यायला वेळ लागला. तर मित्रांनो, उद्या आपण जाणार आहोत पँगॉनला. तर आता थोडंसं फ्रेश होऊया, खाऊया, झोपूया आणि सकाळी लवकर उठूया, कारण सकाळी लवकर निघावं लागेल तरच आपण उद्याची एकशे नव्वद किलोमीटरची जर्नी आहे. ॲक्च्युली इकडे काय आहे ना, दीडशे दोनशे किलोमीटर म्हणजे भरपूर झाले, कारण मध्ये मध्ये ऑफ रोड आहे आणि उद्या तर पँगॉंगला जाणार तर तिकडे ऑफ रोड शंभर टक्के असणार आहे. तर हा बघा, असा हा असा काहीसा टेंट आहे, इकडे वॉशरूम आहे आणि हे सगळं असं. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून तर नक्की कळवा. आणि खारदुंगलाला आपण आपल्या राष्ट्रध्वज फ्लॅग होस्ट केला होता, तर तोही तुम्ही क्षण अनुभवला असेल. तर मित्रांनो, चला तर मग भेटू आपण उद्याच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून. हम लोग
यहाँ से पहले जाएंगे आग्याम की तरफ, आग्याम से वारीला, वारीला से चांगला, चांगला से टांगचे, टांगचे से पेंगोंग.
अग्याम, वारीला, चांगला, टांगसे, पेंगोंग, और पेंगोंग में अपना होल्ड रहेगा.
हाँ, पेंगोंग में होल्ड रहेगा.
ठीक.
डी।